नमस्कार, जय श्रीराम. अध्यात्म सुबोधच्या दत्त महाराजांनी केलेले चोवीस गुरु या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत. मंडळी, आपण आत्तापर्यंत चोवीसपैकी सोळा गुरूंविषयीचे चिंतन बघितले. आता आपण उर्वरित आठ गुरूंविषयी जाणून घेऊया. अवधूतांनी विदेह नगरीतील एका वेश्येला, जिचं नाव पिंगला होतं, तिला आपलं गुरु केलं आहे. महाराजांनी या वेश्येकडून विषयांची आशा करू नये ही शिकवण घेतली. विदेहनगरीत एक पिंगला नावाची वेश्या राहत होती. ती दररोज रात्री उत्तम प्रकारचा शृंगार करून धनाच्या लालसेने घराच्या बाहेर उभा राहून पुरुषाची वाट बघत असे. पण एके रात्री पूर्ण रात्र उलटून गेली तरीसुद्धा एकही पुरुष तिच्याकडे आला नाही व त्या पिंगलेला त्यानंतर तीव्र वैराग्य प्राप्त झाले व ती विचार करू लागली की इंद्रियांच्या अधीन झालेली मी किती मूर्खपणा करत आहे. क्षुद्र पुरुषांकडून विषयसुखाची अपेक्षा मी धरत आहे. तसं पाहायला गेलं तर माझ्यात असलेला परमानंद, आत्मानंद हाच माझा खरा पती असताना मी वेडी मात्र आनंदाचा शोध संसारातील नश्वर गोष्टीत घेत आहे. पण आता परमभाग्याने जणू काही भगवान महाविष्णूंनी प्रसन्न होऊन माझ्यात हे वैराग्य निर्माण केलं आहे. आता मी हे मोहाचे सर्व पाश तोडून टाकणार आहे व परमेश्वराला शरण जाणार आहे. अवधूत यदुराजाला सांगू लागले की राजा, अशा प्रकारे त्या पिंगलेने विषयसुखाचा त्याग करून आपले परमकल्याण साधले. अवधूतांनी नंतर कुरर नावाच्या पक्षाला आपला गुरु केला आहे. त्यांनी कुरर पक्षाकडून संग्रह करणे हे संकटाचे मूळ आहे ही शिकवण घेतली. एकदा एक कुरर पक्षी मांसाचा तुकडा तोंडात धरून उडत होता. त्या तुकड्याला बघून इतर पक्षी त्याच्यावर तुटून पडले आणि त्याने जसा तो तुकडा सोडून दिला तसे ते सर्व पक्षी निघून गेले. अवधूत सांगतात की त्याच्याकडे संग्रह होता, तो तुकडा होता, साठा होता, म्हणून त्याला दुःख प्राप्त झाले. म्हणून ज्याला आपले परमकल्याण साधायचे आहे अशा साधकाने जास्त संग्रह करू नये. केवळ जीवनावश्यक गोष्टीच जवळ ठेवाव्यात, अन्यथा त्या संग्रह केलेल्या गोष्टींच्या चिंतनातच माणसाचा पूर्ण वेळ खर्ची होतो. पुढे अवधूतांनी लहान बालकाला आपलं गुरु केलं आहे. त्यांनी लहान बालकाकडून मानापमान याची चिंता करू नये हा गुण घेतला. लहान मुलांचे मन अगदी निर्मळ असते.
त्यांना खरे खोटे, छलकपट या गोष्टी कळत नाहीत. चार पाच लहान मुलं जर खेळत असतील तर खेळता खेळता ती भांडतात व परत थोड्या वेळाने एकत्र येऊन खेळू लागतात. म्हणजेच काय, मान अपमान आदींची चिंता त्यांना नसते. साधकाने सुद्धा लहान बालकाप्रमाणे राहावे. मान सन्मान मिळाला म्हणून मनामध्ये अहंकार येऊ देऊ नये व अपमान झाला तर क्रोध उत्पन्न होऊ देऊ नये. दोन्ही परिस्थितीत समान राहावे. कुमारिकेला आपला विसावा गुरु अवधूतांनी केला आहे. एकदा एक कुमारिका आपल्या घरी एकटी असताना तिला मागणी घालायला पाहुणे आले. त्यांचे आदरातिथ्य करण्यासाठी ती भात कांडू लागली. कांडत असताना तिच्या हातातील बांगड्यांचा आवाज होऊ लागला. पाहुण्यांना आवाज जाईल या भीतीने तिने दोन्ही हातात केवळ एक एक बांगडी शिल्लक ठेवली. आता आवाज बंद झाला. अवधूत सांगतात की सगळ्या बांगड्या होत्या त्यावेळी आवाज होत होता व एक बांगडी असताना आवाज होत नाही. म्हणजेच काय, व्यक्ती समूहात असला की कोलाहल होतो व तो आपले साध्य विहित काळात साधू शकत नाही. म्हणून ज्याला आपले ध्येय गाठायचे आहे त्याने एकांतात राहावं व प्रयत्नशील होऊन ध्येय साधावे. पुढे बाण करणाऱ्या व्यक्तीला दत्त महाराजांनी आपला गुरु केला आहे. त्याच्याकडून त्यांनी एकाग्रता हा गुण घेतला. एका गावात एक बाण करता राहत होता. तो आपल्या कामामध्ये इतका मग्न होता की त्याला आपल्या शेजारून सैन्याची स्वारी निघून गेलेली सुद्धा लक्षात आले नाही. अवधूत म्हणतात की व्यक्तीने सुद्धा अशाच प्रकारे एकाग्रता ठेवावी. आपले लक्ष सोडून इतर कुठल्याही गोष्टीचा विचार करू नये. पुढे सापाला आपलं गुरु अवधूतांनी केलं आहे. अवधूतांनी सापाकडून साधकाने आपले घर वगैरे बांधू नये ही शिकवण घेतली. साप कधीच आपलं घर स्वतः बांधत नाही, तो कायम दुसऱ्याच्या बिळात राहत असतो. अवधूत सांगतात की राजा, ज्या साधकाला भगवत धामाची प्राप्ती करून घ्यायची आहे त्याने घर, बंगला या गोष्टीत जास्त अडकून राहू नये. केवळ निर्वाहाच्या दृष्टीने त्यांच्याकडे बघावे. त्यानंतर कोळी कीटकाला आपले तेविसावे गुरु दत्त महाराजांनी केलं आहे. त्याच्याकडून त्यांनी विश्व व ब्रह्म एकरूप आहेत ही शिकवण घेतली. कोळी स्वतःच्या शरीरातून जाळ तयार करतो, त्यात विहार करतो व काही काळातच ते जाळे स्वतः गिळून टाकतो. अवधूत म्हणतात त्या कोळ्याप्रमाणे ईश्वर हे विश्व तयार करतो व काही काळानंतर स्वतःमध्ये हे विश्व विलीन करून घेतो. म्हणजेच काय, आपल्या दृष्टीला दिसणारे विश्व हे दुसरे तिसरे काही नसून परमोच्च ब्रह्मतत्वच आहे.
दत्त महाराजांनी कुंभार माशीला आपला चोवीसावा गुरु केला आहे. तिच्याकडून त्यांनी परमात्म्याचे सतत चिंतन केल्यास मनुष्य परमात्म्याला प्राप्त करून घेऊ शकतो ही शिकवण घेतली. कुंभार माशी किड्याला पकडून आणते व मातीच्या घरात त्याला बंदिस्त करते व बाहेरून वारंवार येऊन त्याला आवाज करून घाबरवते. आज जो किडा असतो तो त्या माशीच्या सततच्या चिंतनाने त्या माशीसारखाच होऊन जातो. अवधूत सांगतात की राजा, एखाद्याने जर अशाच प्रकारे आपल्या ध्येयाचे सतत चिंतन केले तर तो नक्कीच आपले ध्येय गाठू शकतो. चिंतने चिंतने तद्रुपता अशी तद्रुपता मनुष्य प्राप्ती करून घेऊ शकतो. अवधूत पुढे बोलू लागले की राजा, अशा प्रकारे मी हे चोवीस विविध गुरु केले व त्यांच्याकडून काही ना काही शिकलो. यदुराजा या दिव्य ज्ञानाच्या उपदेशाने अत्यंत समाधानी होऊन अवधूतांना नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन निघून गेला. आपली पण ही व्हिडिओ सिरीज या ठिकाणी समारोपास जात आहे. मंडळी, अवधूतांनी हा जो यदुराजाला उपदेश केला आहे तो आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण यांचे श्रवण करून अवधूतांनी दिलेली ही शिकवण कायम लक्षात ठेवावी व आपल्या आचरणात आणावी. हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.